श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरे आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आपली एनर्जी आपण चेक करणार आहोत. या आठवड्यामध्ये तुमची एनर्जी काय राहणार आहे, तुमचं भविष्यवाणी काय राहणार आहे, काहीतरी गोष्टी तुमच्या आयुष्यात कोणत्या घडतील कोणत्या नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या विषयाकडे आपण वळूयात. मिथुन राशीसाठी हा आठवडा कसा राहील? मिथुन राशीसाठी हा आठवडा कसा आहे? मिथुन राशीसाठी हा आठवडा कसा आहे? थर्ड पार्टी सिच्युएशन, ओके, असू दे, चालेल. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे लाईफमध्ये. लव्ह रिलेशन, इथं पण तीनच आकडा आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन, जे हवं आहे ते तुम्हाला मिळत नाही म्हणून तुम्ही नाराज आहे, टेन्शनमध्ये आहे. कर्म तुम्हाला छळतंय, कारण तुम्ही काहीतरी पास्टमध्ये वाईट कर्म केलेलं दिसतंय लव्ह रिलेशनच्या थ्रू. कोणीतरी तुम्ही कोणाला तरी त्रास दिला असेल किंवा काही केलं असेल, ते कर्म तुमचं व्यवस्थित व्हावं, तुमच्या कर्म मागचं काहीतरी संपावं, तरच तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतील असं सुद्धा दिसतंय. कायदेशीर गोष्टी तुमच्या मागं लागलेल्या आहेत किंवा कायदेशीर गोष्टीत तुमची एंट्री झालेली आहे, त्यामुळे सुद्धा आयुष्यामध्ये काहीतरी गोष्टी मिस्टेक झालेल्या आहेत. एकतरी तुम्हाला मला अशी एनर्जी दिसते की तुम्हाला डिवोर्स लवकरात लवकर घेऊन सेकंड मॅरेज करायचं आहे आणि सेकंड मॅरेजसाठी तुमचं लव्ह मॅरेज आहे ते, आणि तेच थर्ड पार्टी सिच्युएशन इथं दिसते आहे. जास्त कोर्ट कचेरी कायदेशीर गोष्टी दिसत आहेत, पण तुम्हाला हवं ते घडत नाहीये, त्यामुळे तुम्ही थोडं डिस्टर्ब आहे. मन कुठेतरी नाराज आहे, स्थिर आहे तुम्ही, पण लवकरात लवकर हे होईल. आणि तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करत असाल, दत्त महाराजांची भक्ती करत असाल, नवनाथ महाराजांची भक्ती करत असाल, कुलदेवतांची सेवा करत असाल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करून सुद्धा त्याचा फळ मिळत नाहीये. याचं कुठेतरी मनाला खंत वाटते की माझ्याकडून काय चुकतंय, की स्वामी असं का करत आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनात येत असतील तर ती हो उत्तर आहे. स्वामी कुठेतरी कर्म बघत आहेत, कर्म संपल्याशिवाय स्वामी असं कुणालाही आश्रय देत नाही. स्वामी जेव्हा आपल्याला, स्वामी आपल्या जवळ एखाद्या व्यक्तीला घेत असतील किंवा एखाद्या मुलाला आपल्या जवळ घेत असतील, एखाद्या त्यांच्या मुलीला त्यांच्या जवळ ज्या वेळेला घेत असतील, तेव्हा त्यांना तयार करत असते पूर्ण, की भविष्यात जाऊन ती वाईट काही करू नये, पण त्यांचं झालेलं कर्म सगळं फेडून पुढे जाऊन तिला काही त्रास नाही झाला पाहिजे याच्यासाठी ते तयार करत असतात. त्यासाठी ते सेवा जरी केली तर ती कुठं वाया जात नसते, ती आपल्यासोबतच राहत असते. फक्त आपल्याला ते कर्म चांगलं करायचं असते स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्याने. तर स्वामींची आत्ता सध्या हेच कार्य सुरू आहे की तुमच्या आयुष्यामधले पास्टमध्ये जर काय झाले असेल तर ते कर्म अजून तुमचं बाकी आहे, ते कर्म निगेटिव्ह किंवा काही गोष्टी निगेटिव्ह झाल्या असतील तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील तर ते निगेटिव्ह शक्ती कुठंतरी कर्म तुमचं फिटून नंतरच मग तुमच्या आयुष्यात स्वामी एक चमत्कार घडवणार आहेत आणि ते लवकरच होईल. ते कर्म कुठेतरी संपत आले, थांबत आले. तुम्ही कुठेतरी शाईन करताना दिसताय, हे सुद्धा दिसतंय या आठवड्यामध्ये.
स्वप्न आहे तुमचं जास्त. मला एनर्जी थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन खूपच स्ट्रॉंग आहे तुमच्यासाठी, पण होईल या आठवड्यामध्ये. दोघांची 2-3 एनर्जी दिसते आहेत की 1 2 3 3 एनर्जी दिसते आहेत. 2 जेंट्स आणि एक लेडीज, अशा 3 एनर्जीज आहेत. जेणेकरून एका लेडीजची एनर्जी असेल की त्यांना असं डिवोर्स घेऊन सेकंड मॅरेज करायचं असेल, किंवा एक व्यक्ती आहे ज्याला डिवोर्स घेऊन एका लेडीजशी किंवा एका व्यक्तीशी लग्न करायचं असेल. अशा लव्ह रिलेशनच्या थर्ड पार्टी सिच्युएशनच्या काही गोष्टी आहेत त्या इथं क्रिएट झालेल्या आहेत. पण लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार आहे आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा चमत्कार खूप खूप सांगण्यासारखा आहे. तर येणारे आता अमावस्या आहे, अमावस्येची एनर्जी किंवा अमावस्याचं काय गायडन्स आहे जे तुम्हाला द्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. सकारात्मक विचार करायचा आहे, ध्यानधर्म करायचा आहे, सकारात्मक विचारामध्ये तुम्हाला राहायचं आहे. सकारात्मक विचार करण्याने तुमच्यामध्ये कोणता बदल घडेल किंवा कोणत्या गोष्टी घडेल हे जास्त तुम्हाला हे करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला. सकारात्मक विचार करणे जास्त गरजेचं आहे. तर प्रेम करण्याची कपॅसिटी पाहिजे. निगेटिव्ह गोष्टी मनातून काढून टाकायच्या आहेत आणि विश्वास ठेवायचा आहे, मगच निर्णय घ्यायचा आहे. प्रेम करण्याच्या आधी आपली कपॅसिटी हवी किंवा जे मी निर्णय घेतो आहे, घेते आहे ते योग्य आहे का, मी हे करते आहे, करतो आहे ते योग्य आहे का, आणि तरच मग याच्यासाठी निर्णय घ्यायचा आहे. आधी आपली कपॅसिटी बघायची आहे, आपला विश्वास ठाम करायचा आहे आणि मगच निर्णय घ्यायचा आहे. हे गणपती बाप्पांचं सांगणं आहे तुम्हाला. गणपती बाप्पांची एनर्जी आहे तुमच्यासाठी. तर आता काली माता किंवा श्री गणेश झाले, श्री गणेशांची एनर्जी चेक करून झालेली आहे. कान्हा आपल्याला कृष्ण आपले कान्हा जे आहे ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. दत्तांचाच अवतार आलेला आहे. ह्या सगळ्या एनर्जीला दत्त, इथं सुद्धा दत्त एनर्जी दिसते, दत्तांची एनर्जी आहे आणि इथं सुद्धा दत्त महाराजांची एनर्जी आहे. त्यामुळे तुम्हाला आशीर्वाद आहे, ब्लेसिंग्स आहेत दत्त महाराजांचे. तुम्ही जर आता आयुष्यामध्ये निगेटिव्ह शक्तीचा त्रास किंवा मला असं एनर्जी पण दिसते की तुम्ही दोघांची जोडी कुठेतरी देवाला किंवा दत्त महाराजापर्यंत किंवा स्वामी समर्थ महाराजापर्यंत जाऊन आलेला दिसताय. त्याच्यानंतर हे सगळे हळूहळू प्रॉब्लेम तुमच्यामध्ये क्रिएट झालेले आहेत. पण स्वामींच्या आशीर्वादानेच हे सगळं सुरू आहे. स्वामी काहीतरी चमत्कार करणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. आणि स्वामी कधीच आपल्या आयुष्यामध्ये जे जर काही एखादी गोष्ट देत असतील तर ते नक्कीच हिताचे असते आणि त्यांच्या इच्छेने असते जे आपल्यासाठी योग्य आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचा हट्ट करू नका, मन नाराज करून बसू नका. जे आहे ते स्वामी आपल्याला योग्य आहे ते आपल्या योग्य आपल्या पदरामध्ये देतील. त्यामुळे खूप टेन्शन घ्यायचं नाही.
मग हेच मी आता जे समजून सांगितलं तेच आहे. उदारता राहिली पाहिजे, आशा सोडून द्यायच्या आहे. प्रेरणा प्रेरणा म्हणजे मनावरती एक चांगलं म्हणजे स्वतःच्यात एक बदल करायचा आहे. स्वतः एकदम विश्वास आणि खुश राहिलं पाहिजे, जेणेकरून तुमच्यामध्ये हे बदल घडतील. तर ही परिस्थिती किती दिवस राहील तुमच्यामध्ये? खूप काळाची नाहीये, काही तास असतील, काही सेकंद असतील, अशा एनर्जी दिसते आहेत. खूप दिवसाची एनर्जी नाहीये. इथं पण थर्ड पार्टी एनर्जी दिसते आहे आणि इथं पण थर्ड पार्टी आहे. थर्ड पार्टी रिलेशन इन्व्हॉल्व आहे. इथे कोणीतरी प्रपोज करताना दिसतंय, कुणाची तरी एनर्जी आहे तशी, जेणेकरून तुमच्यामध्ये प्रपोज होतोय, घडतोय, अशा काही गोष्टी आहेत तुमच्यामध्ये या आठवड्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर तुमचा आहे शुभ अंक जो आहे तो 4 आहे, अशुभ आहे तो 3 आहे. 3 अंक करायचा नाही किंवा 3 अंकावरती काही असेल तुमचं तरी 3 दिवस किंवा 3 आठवडे किंवा काय अशा 3 गोष्टीशी रिलेटेड काही असेल तर तुम्हाला ते करायचं नाहीये. भगवा कलर जो आहे तो तुम्हाला शुभ आहे, लाल कलर जो आहे तो अशुभ आहे, पिवळा कलर जो आहे तो परिधान करायचा आहे, तो तुमच्यासाठी शुभ आहे. तर गुरुवार हा या आठवड्यामध्ये गुरुवार आहे तो तुमच्यासाठी शुभ मानलेला आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही गुरुवारी कोणतंही शुभ कार्य करू शकता किंवा तुम्ही गुरूंचं पूजन सुद्धा या आठवड्यामध्ये करू शकता, जेणेकरून या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ चांगला मिळेल. तर बघूया कवड्यांवरची एनर्जी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. एनर्जी चांगली आहे. या आठवड्याचे 9ही दिवस तुम्हाला चांगले जाताना दिसत आहेत. पण आयुष्यात जरा असं या आठवड्यामध्ये जरा उथल-पुथल म्हणजे आयुष्य जरा व्यवस्थित बॅलन्सवर व्यवस्थित चाला, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाहीये. कोणत्या गोष्टी तुम्हाला दुसऱ्याकडून हर्ट होईल, त्रास होईल. आयुष्यात येणाऱ्या ह्या आठवड्यामध्ये मनस्थिती बिघडेल, ह्या गोष्टी जरा दिसत आहेत. कारण तुमच्या म्हणजे मगाशीच मी सांगितलं तुम्हाला की स्वतः बॅलन्स करा, विश्वास ठेवा, तरच यामध्ये हे करा. आणि स्वामी समर्थ आधी कर्म बघतात तुमचे, स्वामी आधी कर्म बघतात. स्वामी म्हणण्यापेक्षा सगळंच आपल्या आयुष्यात जे चाललंय ते कर्मावरती आहे. आपलं कर्म, माझा तरी 100% कर्मावरती विश्वास आहे. आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात आणि तुमच्याही बाबतीत तेच आहे. जर तुमचं कर्म चांगलं असेल, तर तुमच्याही आयुष्यात सगळं चांगलंच घडणार आहे. तर श्री स्वामी समर्थ भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये तुमची एनर्जी काय आहे हे बघण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर देखील करा कुणाची एनर्जी जर ही असेल तर. श्री स्वामी समर्थ.